नग दु तुले शास कर्मचारी महाराष्ट्र अत्यत महीने घटक संमान जॻहिकी ती घर समाज सेवे जी जवाबदारी शिक्षक असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा श्रेणीचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी दर आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये ते शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असंच कर्मशा राहिली शिक्षकांनी शिक्षकता महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्या करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच आगर राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय भांगे आहे तुम्ही वेतन द्यायचं कच किंमत द्यायची पण सफे सफेने का आणि ती सफ्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या आहे आणि म्हणून राज्याची जाण झाली जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटायच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नेहमी फिल्ली घडवून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्र सोवन नमा हा राज्य हथ में अॼु कल माना रोही साउथ सम्झल की साईं राज मंसी असां सी मंसी असां ठीकु आहे त फ्न सोन फ्ल अद्या याचा अर्थ आहे त्याचा राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटेत कुणाच्या व्यवस्थित कुणाशी काही सत्र असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार बाराशे कृती लागतील मला आकडे नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे दैव सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या फक्त इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि संबंधाची आग्रह निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल यावेळेला तुमच्याकडे याचा निर्णय झाला मला सूचना येझ्याकडे आलेचे म्हणजे काय करा ते सांगितलं किंवा माझा फाळण्यासुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं सा की शिक्षक आज उन्हा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसलं असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अभेच्छा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद कर कर ही करून आज उद्या काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्यात जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही Ya, aye, jum sachi aaj sachi ya sachi ya saudese sikhani aapka ya, tuikal sinta puro ka, paise saanaso, aas puro <laughs> usmost. Aisi hai. Aaj to sachi din मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती कितीही संकट देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा, दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता जो झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं दादानी शिकवलंय आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपला मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद